ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शित्तूर-वारुण येथे गुरुचरित्र पारायण सोहळा, श्री दत्तजयंती सोहळ्याची भक्तिमय वातावरणात सांगता. शाहूवाडी तालुक्यातील शित्तूर-वारुण येथे प्रतिवर्षीप्रमाणे गुरुचरित्र पारायण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्यात गुरुचरित्र वाचन, अखंड प्रहरनाम, भजन, कीर्तन, प्रवचन, भारूड अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. आरती, पठण, वाचन, कीर्तन, प्रवचन कार्यक्रमामुळे गावातील वातावरण भक्तिमय होऊन गेलं होतं. आयोजक मंडळींनी कार्यक्रमाचे अगदी काटेकोर नियोजन केल्यामुळे हा अद्भुत सोहळा भाविकांच्या मनाला भावून गेला.
प्रत्येक दिवशी होणाऱ्या कीर्तन आणि प्रवचनासाठी लहान थोर मंडळी आणि महिला भगिनींचा मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून आला. यावेळी घेण्यात आलेल्या कीर्तन आणि प्रवचनातून अध्यात्मासोबतच समाज प्रबोधनाचे कार्यही मोठ्या प्रमाणात पार पडलं. त्यामुळे हा पारायण सोहळा शित्तूर वारूंच्या आध्यात्मिक क्षेत्रातील सुवर्णपान ठरला आहे. गुरुवारी दिनांक 4 डिसेंबर रोजी श्री दत्त जयंतीनिमित्त आणि गुरुचरित्र पारायण सोहळा समाप्तीच्या अनुषंगाने आयोजकांनी दिंडीचं आयोजन केलं होतं. दिंडीसाठी गावातील भाविक भक्त मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. शुक्रवारी दिनांक 5 डिसेंबर रोजी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. महानकार्य न्यूजसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर वारुण.